नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र म्हणजे छत्रपती शाहू महाराज. तर याच छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल ते औरंगजेबाच्या कबरीचे दर्शन घ्यायला गेले होते. तिथे त्यांनी पूजा करून चादर अर्पण करून औरंगजेबाला श्रद्धांजली वाहिली अशी पोस्ट किंवा माहिती सोशल मीडियावरती फिरताना तुम्ही पाहिलीच असेल. आता ज्या औरंगजेबाने छत्रपती शंभूराजांची अत्यंत अमानुषपणे छळ करून क्रूरपणे हत्या केली, त्या औरंगजेबाच्या कबरीच्या दर्शनाला खुद्द संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज कसे जातील हा प्रश्न त्या पोस्टमुळे अनेकांना पडला आणि हे खरे की खोटे असे विचारणारे मेसेज आणि कमेंट मला सुद्धा आल्या. आता वडिलांची हत्या करणाऱ्याच्या कबरीचे दर्शन घ्यायला मुलगा जातो हा प्रकार अनाकलनीय आणि अविश्वसनीय असल्याने याबाबत नेमके काय, कधी आणि कसे घडले या प्रश्नांची उत्तरे शोधावी लागतात आणि ती उत्तरे असतात त्या घटनेबाबत इतिहासामध्ये नमूद झालेल्या वर्णनांच्या मध्ये, म्हणजेच पुराव्यांच्या मध्ये. तर आता आपण त्या घटनेबाबत पुरावे काय सांगतात ते पाहूया. पण त्याआधी याच विषयाशी संबंधित असणारा महत्त्वाचा इतिहास थोडक्यात सांगतो. यामध्ये औरंगजेबाचा मृत्यू, शाहू महाराजांची सुटका आणि शाहू महाराज महाराष्ट्रात आले या तीनही घटनांचा समावेश आहे. मोगल बादशहा औरंगजेब 20 फेब्रुवारी 1707 रोजी अहमदनगरमध्ये मरण पावला. तो जिथे मेला ते भिंगार हे गाव आता अहमदनगर शहराच्याच विस्तारित भागात आलेले आहे. औरंगजेबाचा मृत्यू झालेले हे ठिकाण आलमगीर या नावाने ओळखले जाते. औरंगजेब मरण पावल्यानंतर त्याचा मृतदेह 4 दिवस इथेच होता. 24 फेब्रुवारी रोजी त्याचे शव भिंगारमधून औरंगाबादला पाठवण्यात आले आणि ते औरंगाबादपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या खुलताबाद येथे दफन करण्यात आले. थोडक्यात अहमदनगरमधील भिंगार गावातील आलमगीर हे औरंगजेबाचे मृत्यूस्थान आहे आणि औरंगजेबाची कबर खुलताबादला आहे. ही दोन्हीही ठिकाणे औरंगजेबाच्या मृत्यूशी संबंधित असल्याने महत्त्वाचे आहेत आणि ती फार पूर्वीपासून प्रसिद्ध देखील आहेत. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर तत्काळ मोगलांनी आपला गाशा महाराष्ट्रातून गुंडाळायला सुरू केले. औरंगजेबाचा मुलगा आझम याच्या नेतृत्वाखाली बहुतांश मोगल सरदार, अधिकारी आणि सैन्य महाराष्ट्रातून तातडीने दिल्लीला जायला निघाले. शंभूराजांच्या पत्नी महाराणी येसूबाई साहेब आणि शंभूपुत्र शाहूराजे हे या मोगली लवाजम्याबरोबरच होते. 1689 पासून महाराणी येसूबाई साहेब आणि शाहूराजे औरंगजेबाच्या नजरकैदेत त्याच्या छावणीतच राहत होते. मध्य प्रदेशामधील भोपाळजवळच्या दोराहा या गावी हा मोगली लवाजमा पोहोचला.
इथेच औरंगजेबाचा मुलगा आझम याने शाहूराजांची कैदेतून सुटका केली. पण येसुबाई साहेब आणि सोबतची इतर महत्त्वाची मंडळी यांना मात्र आझमने सोडले नाही. शाहूराजांची सुटका झाली त्या दिवशी तारीख होती 8 मे 1707. शाहूराजे मोगलांच्या कैदेतून सुटल्यानंतर आधी महाराष्ट्रातील नंदुरबार भागात आले. अनेक मराठे सरदार शाहू महाराजांना सामील होऊ लागले. हे सरदार आणि त्यांचे सैन्य यांच्यासह शाहू महाराज आता साताऱ्याकडे निघाले. या मार्गावर असताना शाहू महाराज 1707 सालच्या ऑगस्ट महिन्यात अहमदनगरला आले. हे अहमदनगर म्हणजेच सध्याचे अहिल्यानगर. पण आपण जी हकीकत पाहत आहोत ती त्या काळातली असल्यामुळे मी त्या काळातले अहमदनगर हेच नाव वापरत आहे. अहमदनगरला शाहू महाराजांचा मुक्काम जवळपास महिनाभर होता. शाहू महाराज महिनाभर अहमदनगरला होते हा आपल्या आजच्या या विषयाच्या दृष्टीने लक्षात घ्यायचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता पुढची महत्त्वाची बाब म्हणजे शाहू महाराज औरंगजेबाच्या कबरीला भेट द्यायला गेले होते याचा पुरावा काय आहे? तर असे एक वर्णन उपलब्ध आहे आणि तेच आता आपण पाहणार आहोत. हे वर्णन आहे खाफी खान याने लिहिलेल्या मुंतखब उल लुबाब नावाच्या पुस्तकात. हा खाफी खान औरंगजेबाच्या पदरी त्याच्या लष्करात होता. औरंगजेब महाराष्ट्रात आल्यापासून तो मोगलांच्या वेगवेगळ्या मोहिमांमध्ये सामील होता आणि अनेकदा औरंगजेबाच्या मुख्य छावणीत सुद्धा राहिलेला होता. त्याने त्या काळी जे काही स्वतः पाहिले, महत्त्वाच्या व्यक्तींच्याकडून थेट ऐकले, त्याला खात्रीलायकरित्या समजले, तसेच त्याला त्या काळी पसरलेल्या बातम्यांच्या मधून, इतर लोकांच्या बोलण्यातून, अगदी अफवांच्या मधून सुद्धा जे जे त्याला समजले ते त्याने मुंतखब उल लुबाब या पुस्तकात लिहून ठेवले आहे. खाफीखानाचे हे पुस्तक फारसी भाषेत आहे. त्यातील काही महत्त्वाच्या भागाचे इंग्रजी भाषांतर इलियट आणि डॉसन यांनी प्रकाशित केलेल्या History of India as Told by Its Own Historians यातील 7व्या खंडात आहे. तसेच मूळ फारसीमधील महत्त्वाच्या लिखाणाचे भाषांतर सेतू माधवराव पगडी यांनी मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध या पुस्तकात मराठीमध्ये दिलेले आहे. यातच शाहूराजे औरंगजेबाच्या कबरीला भेट द्यायला गेले होते याबाबत खाफीखानाने काय लिहिले आहे ते देखील आहे आणि तेच आता आपण पाहूया. मराठ्यांचे काही सरदार वेळ पाहून रामराजाची बायको ताराबाई हिला मिळाले होते, पण ते अंतस्थपणे तिच्या विरुद्ध होते. ते राजा शाहूस येऊन मिळाले. अशा रीतीने शाहूपाशी मातब्बर फौज जमली. तो प्रथम अहमदनगरला गेला. काहींचे म्हणणे असे आहे की औरंगजेबाचा मृत्यू ज्या ठिकाणी झाला त्या स्थळाचे त्याने दर्शन घेतले. आपल्या देशाकडे जाताना त्याने त्या स्थळाचे दर्शन घेऊन बराच दानधर्म केला.
फकीरांना त्याने जेवू घालून बरीच रक्कम दानधर्म म्हणून दिली. यानंतर 20,000ची जय्यत फौज घेऊन तो दौलताबादेजवळ औरंगजेबाची कबर आहे तिचे दर्शन घेण्यास निघाला. त्या स्थळाला आता खुलताबाद म्हणतात. शाहूची आघाडीची पथके औरंगाबादजवळ पोहोचली. शाहू आणि त्याच्याबरोबर असलेले त्याचे भाऊ यांची लुटालूट करण्याची मुळीच इच्छा नव्हती, पण सैन्यातील लोकांनी औरंगाबादेच्या आसपास लुटालूट करण्यास सुरुवात केली. औरंगाबादेचा प्रमुख अधिकारी मनसूर खान आणि इतर अधिकारी यांनी शहराचा बंदोबस्त करून प्रतिकाराचे प्रयत्न चालविले. राजा शाहूनेही आपल्या माणसांना मना केले. नंतर त्याने औरंगजेबाच्या कबरीचे आणि इतर थोर अवलियांच्या कबरीचे दर्शन घेतले. नंतर तो आपल्या देशाकडे रवाना झाला. या वर्णनातील कळीचे वाक्य अगदी सुरुवातीला आहे आणि ते आहे, काहींचे म्हणणे असे आहे की, म्हणजे खापी खानाला या बातमीबद्दल खात्री नाही. त्याने तसे कुणाकडून तरी ऐकले आणि तेच त्याने त्याच्या त्या पुस्तकात लिहून ठेवले. म्हणजेच हे प्रत्यक्षदर्शी म्हणजे स्वतः पाहिलेले वर्णन नाही. मासीर उल उमरा या नावाच्या 1780 साली लिहिलेल्या चरित्रकोशात खापीखानाच्याच पुस्तकातील मजकूर असा दिला आहे. शाहूराजांनी औरंगजेबाच्या कबरीला भेट दिली, पण त्यावेळी शाहूराजांच्या सैनिकांनी औरंगाबादचा परिसर लुटला. हा मजकूर खापीखानाच्याच पुस्तकातील आहे असे त्या पुस्तकात खाली टिपेत दिले आहे. पण यात खापीखानाचे असे काही लोक म्हणतात की हे महत्त्वाचे वाक्य मात्र वगळण्यात आले आहे. खापीखान असे लिहितो त्यामागे एक कारण आहे, ते म्हणजे त्याने हे जे वर्णन लिहून ठेवले त्यावेळी तो महाराष्ट्रात किंवा अगदी नेमके सांगायचे म्हटले तर अहमदनगरला किंवा औरंगाबादला नव्हता. औरंगजेब मेला त्यावेळी खापीखान गुजरातमधील अहमदाबादला होता, हे त्याने स्वतःच त्याच्या त्या पुस्तकात लिहून ठेवलेले आहे. 1707 साली आझमने शाहूराजांना सोडल्यानंतर आझमला त्याचा भाऊ मुअज्जम याने लढाईत मारले. हा मुअज्जम शहा आलम बहादूर शहा या नावाने मोगल तख्तावर बसला. 1709 साली या बहादूर शहाने हैदराबादच्या लढाईत कामबक्षला मारले. त्यावेळी खापी खान हैदराबादला होता. 1707 ते 1709 या काळात खापी खान आधी बराच काळ अहमदाबादला होता आणि नंतर तो दिल्लीला बहादूर शहाकडे गेला असावा. पण तो अहमदनगर किंवा औरंगाबादला ऑगस्ट 1707 मध्ये म्हणजे शाहू महाराज अहमदनगरला असताना तिथे उपस्थित नव्हता.
यामुळेच खापीखानाने शाहूराजे औरंगजेबाच्या कबरीच्या दर्शनाला गेले असे काही जण म्हणतात असे लिहिलेले आहे. दुसरा मुद्दा म्हणजे त्या काळच्या कुणाही दुसऱ्या मोगल लेखकाने असे काही घडल्याचे लिहिलेले नाही. खुद्द छत्रपती शाहू महाराजांचे चिटणीस गोविंद खंडेराव यांनी लिहिलेली शाहू महाराजांचे चरित्र सांगणारी एक बखर आहे. तसेच शाहू महाराजांच्या निधनानंतर म्हणजे 1749 सालानंतर 62 वर्षांनी लिहिलेली थोरले शाहू महाराज यांचे चरित्र ही मल्हार रामराव चिटणीसांनी लिहिलेली एक बखर आहे. या दोन्ही बखरीमध्ये छत्रपती शाहू महाराज औरंगजेबाच्या कबरीच्या दर्शनाला गेल्याचा उल्लेख नाही. तसेच खापीखानाच्या त्या ऐकीव वर्णनात कुठेही औरंगजेब आणि शाहू महाराज यांच्यात फार मायेचे आपुलकीचे संबंध होते, शाहूराजांनी औरंगजेबाच्या कबरीवर फुलांची चादर चढवली, पूजा केली वगैरे काहीही लिहिलेले नाही. फक्त दर्शन घेतले इतकेच लिहिलेले आहे. आता शेवटी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर खापीखानाने जे लिहिले ते खरेच तसे घडले होते हे जर आपण तात्पुरते मान्य केले तर याबाबत सुद्धा थोडे सांगता येते. ज्या व्यक्तीला आपण जवळून ओळखतो त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याबद्दल दुःख व्यक्त करणे हा एक सर्वसामान्य शिष्टाचार आहे. जरी अशी व्यक्ती वैरी असली तरी मरणानंतर वैर संपते या उदात्त तत्वानुसार झाले गेले विसरून श्रद्धांजली ही अर्पण केली जातच असते. अफजल खान मेल्यानंतर त्याची कबर shivray यांनीच प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीच्या ठिकाणी बांधली असे वर्णन शेडगावकर बखरीमध्ये आहे. अफजल खानाची कबर प्रतापगडापाशी आहे म्हणजे ती त्यावेळी महाराजांच्या ताब्यात असलेल्या भागातच आहे. म्हणजेच ती कबर महाराजांच्याच परवानगीने किंवा आज्ञेने तिथे बांधली गेली हे उघड आहे. याच शिवछत्रपतींचे नातू शाहूराजे औरंगजेबाची कबर पाहायला किंवा अगदी दर्शन घ्यायला जरी गेले असतील तर त्यातून भलतेच अर्थ काढण्यात काय अर्थ आहे? या बाबतीत काही महत्त्वाचे मुद्दे विचारात घ्यावे लागतात. 18 वर्षे शाहू महाराज औरंगजेबाच्या नजरकैदेत त्याच्या छावणीतच होते. याचा अर्थ औरंगजेबाची शाहूराजांच्यावर खूप माया होती किंवा शाहूराजांची औरंगजेबावर खूप भक्ती होती असा होत नाही. औरंगजेबाने शाहूराजांना मराठ्यांच्या विरुद्ध वापरायचा आणि मराठ्यांच्या मध्ये फूट पाडायचा एक महत्त्वाचा मोहरा म्हणूनच त्याच्यासोबत ठेवले होते. सतत छावणीमध्ये नजरकैदेत बाळगले होते. औरंगजेबाने शाहूराजांना मुस्लिम करायचा प्रयत्न केला, याला काय औरंगजेबाची शाहू महाराजांच्या वरील माया म्हणायचे का? 1718-19 साली दिल्लीच्या मोगल तख्तावरील बादशहा शाहू महाराजांनी पाठवलेल्या मराठा फौजेच्या मदतीनेच दोन मोगल सरदारांनीच बदलला होता. तख्तावरून खेचून आंधळा करून त्याला कैदेत टाकला होता.
मोगल सल्तनतीचा निम्म्याहून जास्त प्रदेश शाहू महाराजांनी आक्रमणे करून, हल्ले करून काबीज केला होता, मराठा साम्राज्यात समाविष्ट करून टाकला होता. याला काय शाहू महाराजांची औरंगजेबावरील किंवा त्याच्या वंशजांवरील माया म्हणायचे का, भक्ती म्हणायचे का? शेवटी थोडक्यात काय तर शाहू महाराज औरंगजेबाच्या कबरीच्या दर्शनाला गेले होते ही खापीखानाची नुसती ऐकीव माहिती आहे. तिला कुठलाही दुसरा ठाम समकालीन अस्सल आधार म्हणजेच पुरावा नाही. आणि जरी वादाकरता का होईना पण ते आपण खरे मानले तरी मृत व्यक्तीबद्दल शिष्टाचार म्हणून आदर व्यक्त केला म्हणून त्यातून भलतेच काहीतरी अर्थ काढणे बरोबर नाही. आणि तरीही कुणी छत्रपतींच्या नावाने सांगोवांगीच्या वर्णनाचा दाखला देऊन त्या वर्णनात सुद्धा नसलेला भलताच अर्थ काढू लागला तर त्याला औरंगजेबाचे खोटे उदात्तीकरण करणारा नक्कीच म्हणता येईल, नाही का? मित्रांनो, या भागात सादर केलेल्या या सर्व माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमचे मत काय आहे ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. ही माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केलेले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.